नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीत रव्याचे लाडू घेऊन आलेले आहे आणि हे कुणीही करू शकाल आणि ह्याला मी पाकाचा वापर केलेला नाही आहे, हे शुद्ध तुपाचे लाडू आहेत. तर आधी मी वजनी सांगते तुम्हाला. अर्धा किलो मी रवा घेतलेला आहे. हा लाडूचा रवा आहे झिरो नंबरचा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेग्युलर रवा घेऊन तो मिक्सरला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. त्याला पाव किलो मी साखर घेतलेली आहे, ती मिक्सरला लावून घेतली बारीक, त्याची पावडर काढून घेतलेली आहे. आता हा रवा मी चांगला परतून घेते. थोडासा लालसर रंग आला की हा रवा भाजला जातो. तरी मला हा पंधरा मिनटं लागला आहे रवा भाजायला. आता हा रवा मी भाजून घेतलेला आहे. तर जरा गरम आहे म्हणून थोडा मी अजून परतते. मी गॅसवरून तो उतरवलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये तूप घालते, कारण हा रवा जरा गरम आहे तेव्हा घाल. आधी तुम्ही तूप घातला तर तूप खूप लागणार, म्हणून मी तुम्हाला ह्या सोप्या पद्धतीत दाखवते की जेव्हा आपण गॅसवरून उतरवणार तेव्हा तुम्ही त्याच्यात थोडं थोडं तूप घाला. आता मी अर्धा किलो रव्याला एक वाटी तूप घेतलेला आहे आणि मी तो अर्धा घातला आहे, अजून थोडा घातलेला आहे आणि थोडासा तूप उरलेला आहे. म्हणजे नंतर जेव्हा तुम्हाला आवळायला जर कमी पडला तर तुम्ही त्याच्यात थोडं थोडं घालू शकता. आणि मी आता हे पिठी साखर घातलेली आहे, मी थोडीशी ठेवून दिलेली आहे जास्त झाल्यामुळे, थोडी वेलची घातलेली आहे. हे सगळं चांगलं मी परतून घेतलेलं आहे आणि रवाही थंड झालेला आहे. आता तूप कमी लागावा म्हणून तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवते दाखवते. मिक्सरला हे जरा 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 असं बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. असं हे सगळं मी रवा परतून घेतलेला आहे. आणि जरी तुम्ही असं केलं तर ह्याला जरा तूप जास्त लागू शकतात. मग ही तुम्हाला मी सोपी पद्धत दाखवते आहे. ह्याच्यामध्ये मी काजू घातले आणि बघा मी एका साईडला सगळं असं दाबून ठेवलं आहे, म्हणजे जरा त्याला तूप सुटेल. आता हे आवळताना जर तुम्हाला लागलं तरच तूप घाला, नाही जर तुम्हाला आवळायला जमत असेल तर ठीक आहे. मी थोडंसं मला एक चमचा लागलेला आहे तूप, तो मी घातलेला आहे. आता बघा एका हाताने मी करते आहे, एकदम छान लागतात लाडू आणि बघा मस्त करायलाही सोपे आणि फटकन होतात लाडू आणि काहीही झंझटमारी नाही आहे करायला. बघा मस्तच झालेले आहे. तुपाचाही वापर कमी आहे, नाहीतर नुसतं तूप तूप लागतं आणि मुलंही आवडीने खातात हे लाडू. हे बघा आता मी तुम्हाला हे बघा तूप मी एकच चमचा घातलेला आहे, जास्त मी घातलेला नाही. आधीही मी एकही चमचाच घातलेला. आता बघा दोन्ही हातांनी करून हे हे ह्या प्रकारे लाडू केला तर हे फटकन होतात. मला दोन्ही हातांनीच आवडतात लाडू करायला, फटकन होऊन जातात लाडू. बघा तर माझे नाही नाही म्हणून तीस लाडू झालेले आहेत अर्धा किलोच्या प्रमाणात. बघा एकदम सोपी पद्धत आहे, लहान मुलांना पण आवडेल हे लाडू आणि एकदम छान लागतात. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि मला सांगा कसे झाले ते. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.